नमस्कार मंडळी, ते गावचे भरपूर व्हिडिओ झाले. गावात गेल्यावरच मी मिनी व्लॉग बनवते, तर म्हटलं जरा आता मुंबईकर पण एक मिनी व्लॉग बनवूया. तर आज माझ्या आवशीचं बड्डे असा, तर आवशीक मी विश केले सकाळी उठून. ऑलरेडी सकाळीच उठान मी आवशीच्या पाया पडले होते, विश केलेले होते, पण ह्यो व्हिडिओ मी फक्त तुमच्यासाठी म्हणून काढलेला आहे. त्याच्यानंतर हे दोघा जण बोलले, चला माका नाश्त्याक जाऊचा. तर म्हटलं चला जाऊया. आधीचे लोक विश करू केलेलं आईक, तर ह्या लोकांनी आवशीक विश केलं, आम्ही निघालो नाश्ता करूसाठी. तर बघू शकता, पण जाता जाता नंतर माका समजलं, अरे माका तर कामावर जायचा. तर हे लोक बोलले म्हणून मी इलय. मग आम्ही थंयसर असलेल्या snack centre, Patil snack centre ह्याच्या गाड्यावर गेलो आणि थंयसून मी वडापाव आणि ह्यांनी मिसळपाव खाल्यानी. पुढे जाऊन शुभमने त्याच्या बायकोसाठी डोसे घेतल्यान. मग घराकडे येऊन मी मस्तपैकी फ्रेश होऊन झाल्यानंतर माका आऊस बोलली की जा जरा कडुलिंबाचो पालो घेऊन ये. मग म्हणून मी बाहेर इलय. बाहेर गेल्या बघतात आमच्या सोसायटीमध्ये कडुलिंबाचा झाड नाही, पण बाजूच्या सोसायटीत झाड असा. मग त्याचे जेवढे फांदी आमच्या सोसायटीत दिलेले होते ना, तेवढ्यांचोच मी कडुलिंबाचा पालो काढलाय आणि आवशीक नेऊन तिच्या हातात दिलंय. मग निघालय मी या कामावर जाऊ. आज थोडा लेटच झाला. तर कामावर मी पोचले, गाडी पार्किंगला लावले, हेल्मेट काढून बघतो तर काय, कालच केस कापलेले होते आणि केसांचा पार म्हणजे पार सत्यानाश झालो. संध्याकाळी येताना मी गेलोय केक शॉपमध्ये, बाजूक असल्या बटुल्स केक शॉपमध्ये. थंय गेल्या बघतंय तर आवशिक तसंही चॉकलेट केक आवडत नाही, तर आम्ही पकडलो मलाई कुल्फी केक आणि घेऊन थेट घराकडे गेलो. घराकडे गेल्यावर लेडीज लोक बोलली की आम्ही थोडा लेट केक कापणार, तर मग म्हटलं आम्ही जरा वाईज बाहेर जायचो प्लॅन होता, तर बाहेर जाऊ की निघालो. तर मी आणि माझे दोन फ्रेंड्स निघालो. तर मग आम्ही ठरवलं की स्पाइस गार्डन कामोठे हयसर जाऊया. थंय गेल्यामध्ये आतमध्ये लय भारी वाटत होता, पण गर्दी पण तेवढीच होती. वेटिंगसाठी माणसं होती, बघू शकतास तुम्ही. माका व्हेजमधला काही कळणार नाही, शनिवार असल्या कारणाने सगळेजण व्हेज होते आणि त्याच्यामुळे मी फक्त बघूचं काम केलंय. त्या सगळ्या मागावचा जेवढा काम आता शुभम आणि रुशान बघितलं, कारण ते लोक व्हेजिटेरियन असल्या कारणाने तेच व्हेजमधलं सगळं जाणतात. मग आम्ही घराकडे गेलो, आवशीचं एक केक कापलो. एक केक झाल्यानंतर लेडीज लोकांचा पण दुसरं केक होतो. सो आम्ही दोन केक कापले.
Happy birthday to you. Happy birthday dear I. Happy birthday to you.
आवशीचं cake कापून झाल्यानंतर आमका समजला की मेस्सी भाईंचं पण आज ॲनिव्हर्सरी असा. तर मग आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासाठी केक घेऊन इलो आणि ह्यो हैसर फायर कॅन्डल जळत होतो. किती ट्राय केल्यानंतर नशिबाने एकदा ती पेटली. मग मेस्सी भाईंनी दोघांनी मिळून केक कट केल्यानी. आणि अशा प्रकारे आम्ही 12:30 नंतर त्यांचं केक कट केलो. ऑलमोस्ट 1 वाजेपर्यंत हे सगळे कामं चालूच होती. आणि त्याच्यानंतर आम्ही जरा स्प्रे बॉटल्स आणलेले होते, तर ते स्पेशल मेस्सी भाईंसाठीच आणलेले होतो. आणि अशा प्रकारे त्यांका ह्या प्रकारे बेकार पद्धतीने आम्ही त्यांका रंगवलं, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर ऑलमोस्ट 1:45 झाले होते, तर आम्ही ठरवलं की 2 वाजेपर्यंत बसूया, जरा गप्पा गोष्टी मारूया. तर अशा प्रकारे आम्ही गप्पा गोष्टी मारूसाठी म्हणून बसलो आणि आजचा दिवस हय संपलो. तुमका कसं वाटलो हे व्हिडिओ नक्की.